श्री संत गजानन महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव पार पडला असून भाविकांची सोहळ्याला उपस्थिती पाहायला मिळाली. सुमारे 1 लाखांवर भक्तांच्या मुखातून निघणारा गणगण गणात बोतेचा जयघोष अशा भारावलेल्या वातावरणात रविवारी संतनगरी तल्लीन झाली आहे. श्री गजानन महाराजांच्या 114व्या पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्त शेकडो दिंड्यांसह लाखो भाविक शेगाव नगरीत दाखल झाले होते. आज रविवारी शेगाव नगरीमध्ये विदर्भासह राज्यभरातून आलेल्या आबाल वृद्ध भाविकांचा मेळा जमला होता. राज्याच्या कानाकोपऱ्यातून कमी अधिक 370 दिंड्या संत नगरीत डेरे दाखल झाल्या असून संत गजानन महाराज मंदिर परिसर आणि मंदिराकडे येणारे मार्ग भाविकांनी नुसते फुलून गेल्याचं चित्र पाहायला मिळालं. सायंकाळी श्रींच्या पालखीने नगर परिक्रमेला सुरुवात केली असता नंतर अख्खे शहर भक्तिभावात न्हावून निघाले होते.